नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वसमत नगरपालिका निवडणुकी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भाजपा ही स्वतंत्र लढते आहे आणि आता भाजपाकडून सुषमा शिवदास बोड्डेवार यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर भाजपामध्ये नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी इच्छुक बरेच कार्यकर्ते होते. त्यामध्ये प्रीती जयस्वाल भाजपा जे आहेत त्यांचं देखील नाव होतं. आपल्यासोबत स्वतः प्रीती जयस्वाल आहेत. तुमचं नाव, तुम्ही नामनिर्देशन पत्र देखील भरलं होतं, पण तुम्हाला एबी फॉर्म लागला नाही.
पक्षाकडे आम्ही दोन जण इच्छुक होतो. एक सुषमा शिवदास बोड्डेवार आणि एक मी इच्छुक होते. आणि त्या संदर्भात आम्ही 8 नोव्हेंबरला ज्या दिवशी अशोक उईके साहेब आदिवासी विकास मंत्री आहेत हे हिंगोली जिल्ह्यात आले होते आणि त्यांनी इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेतल्या होत्या. त्या ठिकाणी मीही मुलाखत त्यांना दिली होती आणि त्या ठिकाणी सुषमाताई बोड्डेवार ह्या उपस्थित नसल्यामुळे शिवदास बोड्डेवार साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना मुलाखत दिली. त्यानंतर पक्षामध्ये आम्ही दोघंच जण इच्छुक होतो. आता पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला कालच त्यांची उमेदवारी जाहीर पण करण्यात आलेली आहे. तर त्यांना काल ती उमेदवारी देण्यात आली, पण त्याआधी 2 दिवसाखाली डॉक्टर क्यातमवार साहेब यांना पक्षात घेण्यात आलं आणि त्यांनासुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ. त्या विषयावर त्यांनी नंतर विचार करून भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांना बी फॉर्मवर पण त्यांचं सेकंड नंबरला नाव टाकण्यात आलं होतं. पण आज काल बोड्डेवार साहेबांची उमेदवारी जाहीर झालेली आहे.
बरं, आता क्यातमवार जे आहेत ते अपक्ष लढण्याच्या तयारीत आहेत. वेळ देखील आता संपून गेल्यास जमा झाला विड्रॉल करण्याचा. तुम्ही तुमचा अर्ज मागे घेतला आहे?
मी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागितली होती. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा बी फॉर्म न लागल्यामुळे माझी उमेदवारी ती अवैध ठरली आहे.
भाजपाच्या ज्या सुषमा बोड्डेवार आहेत त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली. खरं तर कोर कमिटीची काल बैठक झाली असं म्हणण्यात येते. मेघना बोर्डीकर देखील आल्या होत्या मंत्री आणि अशोक उईके जे वनमंत्री आहेत ते देखील आले होते. त्यामध्ये एकमताने निर्णय घेतला आहे की सुषमा शिवदास बोड्डेवार यांना आम्ही उमेदवारी देत आहोत. कसं पाहता याच्याकडे?
आता हा पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय आहे. त्या संदर्भात आता 35 वर्षापासून त्यांचं म्हणणं आहे की मी या पक्षामध्ये काम करतो आहे आणि पक्षाचं संघटन हे मोठ्या प्रमाणात त्यांनी शहरात वाढवलेलं आहे. तर हा विचारपूर्वक वरच्या श्रेष्ठींनी घेतलेला निर्णय असू शकतो आणि त्यांची उमेदवारी त्याच बेसवर त्यांनी जाहीर केली असेल.
बरं, तुम्ही मागच्या मुलाखतीत एक आरोप केला होता की विरोधकांचे घोटाळे तपासा, ते जेलमध्ये जातील, पाईपलाईनचे घोटाळे पाहत नंतर त्यांना उमेदवारी द्या, पण तरी ती उमेदवारी आता कंटिन्यू झालेली आहेत. कसं पाहता? आणि विरोधकांना सांगितलेल्या त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की त्यांनी त्यांचे नावं समोर करावं, समोर आणावे म्हणून.
संपूर्ण वसमत विधानसभेच्याच जनतेला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे. कोण घोटाळेबाज आहे, कोणी काय घोटाळे केलेले आहे, सगळ्यांना माहिती आहे. या रिंगणामध्ये जर मी उतरले असते तर निश्चितच त्या सगळ्यांचे प्रूफसोबत मी नावं घेतली असती.
बरं, आता सुषमा बोड्डेवार आहेत, त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी आहे. त्यांच्या घरात दुसऱ्या 5 उमेदवारी आहेत. आता शेवटची यादी आज प्रसारित होईल ज्यांनी विड्रॉल केले त्यांच्या घरामध्ये. पण एक घराणेशाही भाजपामध्ये तुमच्या दिसून येते.
आता काल मी त्यांची एक मुलाखत पाहिली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आमचे घरचे 5 जण हे जनतेची सेवा करतात.
आणि ते असं देखील म्हणले की अजून 2 जरी वाढवले तरी लोक काही म्हणणार नाहीत, आमचं कुटुंब 24 तास लोकांच्या सेवेसाठी रस्त्यावर आहे.
आता काल त्यांनी मी आपली मुलाखत पाहिली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 5 जण हे आमचे घरातले जनतेची सेवा करतात आणि 2 जरी वाढवले तरी काही फरक पडणार नाही. तर हरकत नाही आहे, पक्षामध्ये तुम्ही जर एवढं अहोरात्र काम करत असाल, जनतेची सेवा करत असाल तर निश्चितच तुम्हाला उमेदवारी ते विचार करूनच वरच्या पक्षश्रेष्ठींनी दिली असेल. आणि माझं तर म्हणणं आहे की 30 वार्ड आहेत आपल्या वसमत शहरामध्ये, तर 30 वार्डामध्ये जरी घरचे लोक दिले 30चे 30 तरी काही फरक पडत नाही.
बरं, जे आता नगराध्यक्षपदाची ज्यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली सुषमा बोड्डेवार, त्यांचा नगराध्यक्षपदासाठी फॉर्म आहे, मे बी 12मध्ये देखील त्यांचाच फॉर्म आहे. आज विड्रॉल झाला आहे की नाही माहिती नाही, पण तळ्यात मळ्यात त्यांना कॉन्फिडन्स नाही का नगराध्यक्षपदाची जागा ही निवडून येईल म्हणून, कारण ती गेली तर ही राहील, ही गेली तर ती राहील, असं चालू आहे.
कदाचित असाही त्यांचा विचार असू शकतो, कारण की बऱ्याच लोकांनी आपल्या पत्नीलाही उभं केलेलं आहे आणि स्वतःही एका वार्डातून उभे आहेत. आणि हाच विचार करून बरेच पती पत्नी एक एक वार्डातून उभे आहेत. असाच विचार त्यांनी केला असेल की जर मी नगराध्यक्षपदाला नाही निवडून आलो तर 12 नंबर वॉर्डमधून माझी पत्नी कमीत कमी नगरसेवक तरी होतील.
CM साहेबांचा देखील फोन आला अशी माहिती मिळते की बोड्डेवार साहेबांना उमेदवारी द्या, असं त्या काही चर्चा होत्या रंगलेल्या.
आता त्या बैठकीला तर मी उपस्थित नव्हते. खरं म्हटलं तर कोर कमिटीमध्ये शहराच्या मी आहे, पण बऱ्याच बैठकीमध्ये मला त्यांचा काही मेसेज नसतो. कालची जी बैठक झाली त्या ठिकाणीसुद्धा मला शहराध्यक्ष प्रोटोकॉलप्रमाणे शहराध्यक्ष यांनी मेसेज व कॉल केला पाहिजे, पण त्यांचा काही कॉल आणि मेसेज मला नव्हता आणि म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. आता CM साहेबांचा फोन, मुद्दा हा आहे की CM साहेबांचा फोन माननीय जिल्हाध्यक्ष गजानन घुगे साहेब असतील किंवा तानाजी मुटकुळे साहेब असतील, यांच्या जर फोनवर आला असेल तर हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा, त्यांना चांगली माहिती असेल याची.
बरं, काय चित्र होईल आता स्पष्ट येणाऱ्या निवडणुकीमध्ये? कारण महाविकास आघाडीचे सीमा हाफीज आहेत, भाजपाचे शिवदास बोड्डेवार आहेत, राष्ट्रवादीच्या कन्हैया बाहेती आहेत, आता कॅतमवार अपक्ष लढत आहे.
आता चित्र याच्यामध्ये असं आहे की शेवटी जनताच हे निर्णय घेईल की कोणाला विजय मिळवून द्यायचा आणि कोणाला मतदान करायचं. कारण की जनतेला कसं आहे ना, जनता सगळं बघत असती, पण शेवटी निर्णय जनता हे बरोबर वेळेवर त्यांच्या मतदानाच्या माध्यमातून निर्णय ही देत असते. आता मांजरीला जरी वाटलं की मी डोळे झाकून दूध पिते आणि जगाला काही दिसत नाही आहे, तर हे तिचा भ्रम असतो, पण जगाला सगळं काही दिसत असतं. जी काही खेळी वसमत शहरामध्ये सुरू आहे आणि याचे सूत्रधार कोण आहेत, कारण की 2 महिन्यापूर्वी कॅतमवार साहेबांनी नगराध्यक्षपदाची तयारी सगळी सुरू केलेली होती आणि शिंदे गटांनी पण त्यांना मला वाटतं शब्द दिला होता की आपण नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार आहात. पण अवघ्या एका दिवसापूर्वी 2 तासामध्ये काय खेळ वसमत विधानसभेतून झाला आणि बांगर साहेबांनी त्यांची उमेदवारी त्यांना दिली नाही आणि 5च AB form ते माननीय आमदार, विद्यमान आमदार राजू नवघरे यांच्याकडे पाठवण्यात आले आणि त्यांनी
शिवसेनेचे एबी फॉर्म राष्ट्रवादीच्या आमदाराकडे, जयप्रकाश मुंदडा देखील म्हणतायत की महाराष्ट्रातली पहिली केस असेल अशी की शिवसेनेचे एबी फॉर्म राष्ट्रवादीच्या आमदाराकडे जातात, म्हणजे काय कसं पाहता?
या संदर्भात तर मला माहिती नाही की त्यांनी कसं काय तिकडे पाठवले. हा प्रश्न तर खरं म्हटलं तर तुम्ही बांगर साहेबांनाच विचारला पाहिजे की इथं पक्षश्रेष्ठीचे बरेच लोक आहेत आणि मुंदडा साहेब हे माजी मंत्री राहिलेले आहेत, तर त्यांच्या हातामध्ये पण दिले असते तर चांगलं राहिलं असतं. पण आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. आता कॅतमवार साहेबांनी एवढी तयारी केली, सगळं झालं आणि इथून डायरेक्ट म्हणजे एवढी मोठी खेळी या वसमत शहरामध्ये होणार होती की डायरेक्ट सिम्बॉलच उडवणार होते. म्हणजे एक राष्ट्रीय पक्षाचा सिम्बॉलच इथून गायब करायचा विचार होता. म्हणजे इथं काय युती करून फक्त पंजा आणि घडी हे दोनच चिन्ह दिसले असते. पण शेवटी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे वारंवार तक्रारी याबद्दल केल्या की आपल्याला स्वतंत्र लढलं पाहिजे. ते याच्यासाठी की नेहमीच आपण कुबड्या घेऊन का चालायचं. विधानसभेमध्ये सुद्धा आपण युती केली आणि या ठिकाणी घड्याळीचं चिन्ह दिसलं. पण शहरामध्ये आता ही निवडणूक कशी कार्यकर्त्यांची असतील, या ठिकाणी त्यांना संधी मिळाली पाहिजे. ही याच संधीच्या माध्यमातून काहीतरी ते कार्यकर्त्यांचं पुढं काही घडत असतं. पण काही राजकीय पुढारींनी काय केलं, स्वतःच्या स्वार्थासाठी युती करण्यासंदर्भात त्यांनी त्यांची योजना आखली. पण या संदर्भात आम्ही सर्व माहितीवरती वरिष्ठांना दिल्यानंतर नेत्यांनी निर्णय घेतला आणि स्वतंत्र स्वबळावर लढण्याचा निर्णय या ठिकाणी वसमत वसमत शहरामध्ये झाला. आज आमचं कमळ हे प्रत्येक बूथवर बघायला मिळणार आहे आणि पंजा, घडी आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर चालणारा आमचा पक्ष आहे. तर आज जेवढे हिंदुत्वाच्या विचारावर चालणारी जी जनता आहे ती निश्चितच कमळाला आज त्यांना तिथं चिन्ह बघायला भेटेल आणि निश्चितच ते कमळाला तिथे मतदान करतील.
भाजपा पक्षामध्ये तुम्हाला सोबत घेतलं जात नाही का? कारण काल मीटिंग होती, तुम्ही हजर नव्हतात. काय असं ऐकण्यात आलं तिथं की घरकामात ताई व्यस्त आहेत मग?
घरकामात तर बघा, मी आज 10-15 वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि विविध पदांवर काम करत आलेली आहे. माझे 24 तास हे जनतेच्या सेवेसाठी असतात.
मग त्यांचा निरोप नव्हता असं म्हणावं का?
आणि घरकामासाठी माझ्याकडे त्याचं नियोजन लावलेलं आहे. घरकामासाठी माझ्याकडे लोक आहेत जे घरकाम माझं करतात, स्वयंपाक वगैरे सगळं ते सांभाळतात आणि मी जनतेची सेवा करण्यासाठी अहोरात्र इथं उभी आहे. आणि मला जर मॅसेज आला असता किंवा कॉल आला असता, आता वयामानानुसार माझं काही एवढं मोठं वय झालेलं नाही, 60-65 वर्ष, की मला स्मरणशक्ती माझी कमी असेल. माझ्या मोबाईलवर जर कोणाचा कॉल मेसेज आला त्या ठिकाणी माझा रिप्लाय त्याला असतो, पण मला त्यांचा कॉल मेसेज नव्हता म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही.
नक्कीच. आपल्यासोबत होत्या भाजपच्या प्रीती जयस्वाल आणि त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो आता मागे घेतलेला आहे आणि भाजपाचं देखील ते काम करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये वसमत नगरपालिकेची लढत ही तिरंगी होईल अशी शक्यता आहे, पण तिसरी आघाडी देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. तेव्हा येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल की चित्र वसमत नगर परिषदेचं काय असेल. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat.